मंडळी, पुढच्या दोन दिवस राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह पाऊस होण्याची शक्यता आहे, असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून व्यक्त करण्यात आलाय. बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या चक्राकार वाऱ्यांमुळे सध्या राज्यातील विदर्भ आणि मराठवाडा परिसरावर आर्द्रतायुक्त वारे वाहत आहेत, ज्यामुळे गेले तीन दिवस राज्यांमध्ये अनेक भागात पाऊस पाहायला मिळत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढच्या चोवीस तासात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. तर अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नांदेड, लातूर, गडचिरोली या जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आलाय. अर्थात या जिल्ह्यांमध्ये आज गारपिटीसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता असल्याचं हवामान विभागाने आपल्या अंदाजात म्हटलंय. काल नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पावसाने हजेरी लावली. काही भागात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसासह गारपीट झाली आहे. विदर्भातील अनेक जिल्ह्यांना गारपिटीचा आणि अवकाळी पावसाचा फटका बसलाय. अशातच हवामान विभागाने विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये पावसासह गारपिटीचा अंदाज वर्तवलाय. दरम्यान उर्वरित राज्यातील भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल अशी शक्यता आहे.